छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांशी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केट कमिटी आवारात कांदा विक्री केलेला असून ऑक्टोबर 2024 मध्ये 405 शेतकऱ्यांचे 2 कोटी 5 लाख रुपये मिळालेले नाही आहेत. शेतकऱ्यांनी वारंवार मार्केट कमिटी आणि संबंधित व्यापाऱ्याकडे चकरा मारल्या, पण पैसे मिळत नसल्यानं आज आमरण उपोषणाला त्यांनी सुरुवात केली आहे.
वैजापूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राजपूत नावाचा व्यापारी असून या व्यापाऱ्याने लिलावामध्ये 405 शेतकऱ्यांकडून 2 कोटी 5 लाख रुपये किमतीचा कांदा खरेदी केला होता. या शेतकऱ्यांना गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून पैसे मिळत नसल्याने त्यांनी वारंवार आंदोलने केले, तरी देखील प्रशासनाला शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यास रस नसल्यामुळे आज शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आता या उपोषणाची अधिकारी दखल घेतात का याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे.
शेतकऱ्यांच्या समस्या ह्या संपतच नाही. कधी आसमानी संकट तर कधी वेगळ्या संकटाला शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. अशामध्येच वैजापूर येथील शेतकऱ्यांमागे सध्या ज्यांनी जो कांदा पिकवला होता त्या कांद्याचं त्यांना बिल मिळालेलं नाही, पैसा मिळाला नाही, त्यासाठी आज क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. वैजापूर तालुक्यातील काही शेतकरी आपल्या पाठीमागे या ठिकाणी बसलेले आहे. यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. यांनी बाजार कमिटीला जो आहे उत्पन्न बाजार समितीला कांदा विकला होता आणि त्या कांद्याचं त्यांना पेमेंट जे बिल असतं, जे पैसे असतात ते अजून मिळाले नाही, त्यासाठी या ठिकाणी या आंदोलनात बसले. कमीत कमी 400 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं बिल थकलेलं आहे, त्यासाठी शेतकरी आलेले. आपण त्यांचीच चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण या ठिकाणी उपोषणाला बसला, काय प्रमुख मागणी आहे?
हे आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही सप्टेंबर 2024 मध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर येथे आम्ही पिकवलेला कांदा विक्रीला नेला, परंतु मार्केट कमिटीने जो नेमलेला व्यापारी होता सागर राजपूत याने तो कांदा विकत घेतला निलावामध्ये, परंतु शेतकऱ्याचे पैसे दिले नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वारंवार चकरा मारल्या, त्यांनी माल खरेदी केल्या, ट्रका अडवल्या, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जे सचिव आहे त्यांनी त्या ट्रका त्यांच्या संरक्षणामध्ये काढून दिल्या. त्यानंतर आम्ही वैजापूरला उपोषणाला बसलो, आमच्या हक्काचे पैसे द्या, परंतु वैजापूरच्या प्रशासनाच्या कुठल्याही कानावरून ऊस जात नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आज आमच्या कष्टाच्या पैशासाठी, आज पेरणीचे दिवस आहे, आम्हाला बी भरण असन, आमच्या मुलांचे शिक्षण असन, त्याच्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही जॉईंट रजिस्टर कार्यालयासमोर उपस्थित झालेलो आहोत. जॉईंट रजिस्टर कार्यालयासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने ऐतिहासिक क्रांती चौकामध्ये आम्ही उपोषण चालू केलेलं आहे.
तर आपण पाहत आता सध्या खरीपाचा हंगाम आहे आणि बी बियाणे घेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीये. अशा परिस्थितीमध्ये बाजार समितीकडून जे पैसे येणे होते किंवा कांद्याचे पैसे येणे होते ते अजूनही आले नाही, तरी हा शेतकरी हातबल झाला आहे. आणखी आपल्यासोबत काही शेतकरी आहे. काय सांगाल बाबा, आपले किती पैसे बाकी आहे?
27,000 बाकी, 27,000 बाकी.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे मार्केट कमिटीनं आमचे पैसे द्यावं.
यावेळेस आम्ही मार्केट कमिटीला माल घेऊन आलो. एवढे शेतकरी आहे, हे पुरे माल घेऊन आले. मार्केट कमिटीच्या यार्डामध्ये गाड्या उभ्या केल्या. निलाव मार्केट कमिटीने केला. सागर राजपूतला मार्केट कमिटीने माल दिला. आम्ही वजन करून त्याच्या खळवर तिन्ही सांगितलं. मग आता पुढं चोर आहे का कोण आहे आम्हाला माहित नाही. पैसे मागायला गेले.
तर आपण बघितलं, मार्केट कमिटीने त्या ठिकाणी जे व्यापारी ठेवलेले आहे ते चोर आहे का कोण आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि काही शेतकरी आपल्या सोबत, काय सांगाल दादा, आपली काय प्रमुख मागणी आहे नेमकी?
आम्ही शेतकरी आज 7-8 महिने झाले आंदोलन करतोय. 4-5 एकदा पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, बाजार समिती समोर आंदोलन केलं. सन्माननीय आमदार साहेबांनी आमची पणन मंत्री रावल साहेबांशी भेट घालून तिथेही आमचं आंदोलन झालं. त्यानंतर आमच्या मागणीसाठी सन्माननीय आमदार व पणन मंत्री साहेबांनी 50% पैसे 57/1च्या कारवाईला धरून शेतकऱ्यांना वाटून द्या. त्याला आज 42-45 दिवस झाले तरी या नालायक बाजार समितीने आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांशी किंवा एखाद्या कोणी आमच्याशी संपर्क साधला नाही. त्यासाठी आज आम्ही एक 8-10 दिवसापूर्वी जॉईंट रजिस्टर साहेबाला उपोषणाला बसण्याचं निवेदन दिलं होतं. त्या पद्धतीने आज आम्ही छत्रपती संभाजी महाराज चौक, क्रांती चौक येथे उपोषणात बसलो आहे.
तर आपण बघितलं या ठिकाणी गेल्या समजा 6 ते 7 महिन्यापासून यांना बिल मिळालं नसल्यामुळं या ठिकाणी तिथले जे आमदार आहे बोरनारे यांनी सुद्धा मध्यस्थी केली होती की बा कुठेतरी शेतकऱ्यांना त्यांचं बिल देण्यात यावं.